खूप गरज नसली आणि बऱ्याचदा औषधाची माहिती नसली तरीही काही लोकांना औषधाच्या दुकानात जाऊन आपण सांगितलेली औषधे घ्यावीत आणि ती औषधे खरेदी करून मग आपण सेवन करावे असे वाटते. पण असं करत असताना कधीकधी ते जीवाला धोकेदायक होऊ शकतं. बऱ्याचदा त्या औषधाचे दुष्परिणाम आपणाला माहीत नसतात, त्याची मात्रा आपणाला माहीत नसते आणि तरीसुद्धा कधीकधी आपल्याला जास्त कळतं या हिशोबानं, कधी डॉक्टर तपासणीची फीस जास्त घेतात म्हणून, कधी दूरवर डॉक्टर आहेत म्हणून किंवा ओव्हर कॉन्फिडन्सनं सुद्धा असं केलं जातं. परंतु गरज नसताना औषधे घेतल्यास आपला मृत्यू होण्याची शक्यता आहे असं अभ्यासांती सिद्ध झालेलं आहे. पासष्ट देशामधील साडेचार लाखाच्या डेटावर आधारित हा अभ्यास आहे. कोरोना महामु महामारीमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या लोकांपैकी केवळ आठ टक्के लोकांना संसर्ग झाला होता, त्यांनाच औषधाची गरज होती. परंतु अस्तित्वात अतिरिक्त अशा पद्धतीनं सावधगिरीच्या नावाखाली सुमारे पंच्याहत्तर टक्के रुग्णांना अँटीबायोटिक्स देण्यात आले असंही त्यामध्ये म्हटलेलं आहे. तर डॉक्टर सिल्वानिया बॅर्टॅग्नोलिओ ए एम आर विभाग प्रमुख यू यू ए असं म्हणतात, रुग्णासाठी औषधाचे धोके आणि दुष्परिणाम यांच्यापेक्षा फायदा असतो. मात्र गरज नसताना जर औषधे दिली गेली तर फायद्यापेक्षा मोठा धोका असतो. अधिक प्रमाणात औषधे घेतल्याने ए एम आरचा प्रभाव वाढतो. तर मंडळी, हे लक्षात घ्या की आपण गरज पडल्यानंतर आणि आरोग्याच्या दुरुस्तीसाठी औषधं घेणं भाग आहे, पण असं असताना ते पुरेशी माहिती असणं, तज्ज्ञ डॉक्टरचा सल्ला घेणं, योग्य मात्रा आणि योग्य पद्धतीने घेणं आवश्यक आहे. अन्यथा गरज नसताना औषधे घेतल्यास त्याचा दुष्परिणाम होणारच आहे. सर्दी, डोकेदुखीसारख्या साध्या आजारासाठी लगेच औषध घेण्याची नागरिकांना सवय झाली आहे. मात्र ही सवय आता महागात पडत आहे. कोरोना महामारी दरम्यान पंच्याहत्तर टक्के रुग्णांना गरज नसताना अँटीबायोटिक्स देण्यात आली. यामुळे सुपरबग म्हणजेच अँटी मायक्रोबियल रेझिस्टन्स, ज्याला ए एम आर असं म्हणतात, आणखी वाढला आहे. यात औषधाचा विषाणूवर कोणताही परिणाम होत नाही असे जागतिक आरोग्य संघटनेच्या नव्या अहवालातून समोर आले आहे. जर आपण काही गोष्टी बघितल्या तर दरवर्षी होणार एक कोटी मृत्यू असाही अंदाज अभ्यासांती वर्तवण्यात आला आहे. सुपरबग्स म्हणजे शरीरावरील औषधाचा प्रभाव कमी होणे हा आरोग्यासाठी सर्वात मोठा धोका मानला जातो. एका अंदाजानुसार दोन हजार एकोणीसमध्ये यामुळे बारा पॉईंट सात लाख लोकांचा मृत्यू झाला आहे. तर दोन हजार पन्नास साली हा धोका इतका वाढेल की यामुळे दरवर्षी सुमारे एक कोटी लोकांचा मृत्यू होऊ शकतो. एकंदरीत जर बघितलं तर गरज नसताना औषधे घेतल्यास आपणाला खूप मोठ्या धोक्याला समोर जावं लागणार आहे. याचा अर्थच असा आहे की तुम्हाला कुठला आजार झाला आहे त्याची योग्य तपासणी करून घ्या, त्याचं निदान करा. तज्ज्ञ डॉक्टरच्या निदानानंतर त्यांनी दिलेली जी औषधांची यादी आहे आणि केव्हा ती औषधं घ्यायची आहेत किंवा कोणत्या स्वरूपात घ्यायची आहेत ते समजून घ्या.
आणि मगच त्या औषधाचा वापर करा. आपणाला जवळ औषधाचं दुकान आहे किंवा मग खूप वेळ थांबून आपल्याला डॉक्टरांची तपासणी करावी, डॉक्टरांकडून तपासणी करून घ्यावी लागते आणि कधीकधी डॉक्टरांची तपासणी फीससुद्धा मोठ्या स्वरूपात असते. मग दिवसभरातल्या कामाला आपणाला अडथळा होतो असं समजून काही लोक तात्काळ औषधाच्या दुकानात जातात आणि मग ठराविक औषधं मागून घेऊन ती औषधं सेवन करतात. पण त्या औषधाचा आपल्या शरीरावर हो व्हायचा तेवढा फायदा कमी होतो आणि बऱ्याचदा नुकसान होण्याची सुद्धा शक्यता असते. आजच्या विषयाची सुरुवात करत असतानाच आपण ज्यावेळेला म्हणतो की गरज नसताना औषधे घेतल्यास होईल मृत्यू, मृत्यू होईल इथपर्यंत यांचे धोके मोठे आहेत हे समजून घेणं आवश्यक आहे. कारण कोरोनात पंच्याहत्तर टक्के रुग्णांना गरज नसताना औषधे दिल्याचं समोर आलेलं आहे. आता मागच्या काही गोष्टी काढून घेण्यापेक्षा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की होय, मला अमुक अमुक आजार झाला आहे, या आजाराची मला लक्षणं जाणवत आहेत, मला थोडंसं त्यातलं कळत असलं तरी मला तज्ज्ञ डॉक्टरकडे जावं लागेल. त्यांच्या समोर उपस्थित होऊन योग्य पद्धतीच्या सगळ्या चाचण्या झाल्यानंतर ते जे निदान करतील त्यानुसार औषधोपचार घेणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि तो औषधोपचारसुद्धा दिलेल्या कालावधीसाठी किंवा दिलेल्या वेळेनुसार आपण घेणं अपेक्षित आहे, म्हणजे आपल्या शरीरातला तो आजार कमी होण्यासाठी मदत होऊ शकते. बऱ्याचदा आपल्यातला ओव्हर कॉन्फिडन्स किंवा आपणाला यातलं खूप कळतंय असं समजून एखादा निर्णय घेणं हे तुम्हाला तर धोकेदायक होऊ शकतं, तर काही मंडळी आपल्या घरातल्या लहान मुलांसाठी, महिलांसाठी किंवा वृद्ध मंडळीसाठी सुद्धा एखादा आजार फोनवर विचारून पटकन औषधं घेतात आणि मग डॉक्टरशिवाय घेतलेली औषधं घरी नेऊन देतात. इतर राहिलेले ज्यांच्यासाठी तो आजार होता त्यांनी ती औषधं घेतली असली तरी मग त्याचा पुरेसा फायदा दिसत नाही किंवा काही काळानंतर त्याचे दुष्परिणाम जाणवतात. या सगळ्याच गोष्टीचा जर आपण विचार केला तर निश्चितपणे गरज नसताना औषधे घेतल्यास त्याचा दुष्परिणाम होतो, माहिती नसताना औषधं घेतल्यास त्याचा दुष्परिणाम होतो, पुरेशी जाणीव नसताना किंवा ज्ञान नसताना अशी औषधं आपण घेऊ नयेत, हाच त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. ही माहिती कशी वाटला वाटली बघा, छान वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि त्यासोबतच नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.